मिरजवाडी येथील नागरिकांच्या 20 वर्षाच्या लढ्याला अखेरीस यश आलं आहे. नागरिकांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सांगली मिरज रोड जवळच्या मिरजवाडी येथील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आलंय. या ठिकाणी रस्त्याच्या मध्येच एक हॉटेल मालकानं अनधिकृतपणे धाबा सुरू केला होता. रस्त्यामध्ये अतिक्रमण केल्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत होती. जवळच सांगली मिरज रोड असला तरी लांबून फिरून मुख्य रस्त्यावर यावं लागत होतं. गेली 20 वर्ष या मार्गावरील अतिक्रमण काढावे आणि रस्ता मोकळा करावा अशी नागरिकांची मागणी होती. मात्र या मागणीकडे कायम दुर्लक्ष करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते शिवाजी त्रिमुखे यांच्या नेतृत्वाखाली येथील नागरिकांनी आयुक्त सत्यम गांधी यांना निवेदन देऊन रस्ता खुला केला नाही तर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन आयुक्त सत्यम गांधी यांनी तात्काळ अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. त्यानुसार अतिक्रमण निर्माण पथकाचे नागार्जुन मद्रासी, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासहित अधिकारी कर्मचारी यांनी या ठिकाणी येऊन सदर अतिक्रमण जमीनदोस्त केले.
मान्य आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी साहेब यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या नियोजित रस्त्यामध्ये जे अतिक्रमण करण्यात आले होते, सदर अतिक्रमण आज श्री नागार्जुन मद्रासी, सहाय्यक आयुक्त तथा अतिक्रमण प्रमुख यांच्या नियंत्रणाखाली व नगर विभागातील सर्व कर्मचारी व स्वच्छता कर्मचारी व इतर अधिकाऱ्यांना मिळून आज निष्कासित करत आहोत. त्याचं अतिक्रमण पूर्ण काढून घेण्याची कारवाई चालू आहे.
नमस्कार, मी शिवाजी त्रिमुखे, मिरजवाडी शिवाजीनगर नागरिक कृती समितीचा अध्यक्ष म्हणून बोलतोय मी. गेली 20 वर्ष या ठिकाणी 12 मीटरच्या रस्त्यावर अतिक्रमण घालण्यात आलं होतं. हा जो आता मागचं जे अतिक्रमण काढण्यात येत आहे, हा सांगली मिरज रस्त्यालगत भारतीय हॉस्पिटलच्या समोरून हा रस्ता हरिपूर रस्त्याला हा जोडला गेलेला आहे. त्यामुळं मागं जे कोणी नागरिक होते, म्हणजे बेथलेम नगर असेल, मिरजवाडी असेल, शिवाजीनगर असेल, या नागरिकांना हा रस्ता वेळेत आम्हाला मिळत नसल्यामुळे इथल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. त्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या प्रसंगांना सामोरं जाऊन या ठिकाणी लोकांना अडथळ्यातनं जायला लागत होतं. परंतु जो काही DP रस्त्यावर जो 12 मीटरवर त्यांनी जो काही रस्ता अतिक्रमण करून या ठिकाणी ढाबा घातला होता, नागरिकांच्या मतप्रयासातून, आंदोलनातून आणि यानंतर आम्ही रास्ता रोकोचा त्यांना इशारा दिला होता. त्यामुळे तातडीने ही मोहीम हातात घेण्यात आली.